आज आम्ही आले आहे एका भलत्याच ठिकाणी. त्या भलत्या ठिकाणाचं नाव आहे या लवकर पळा तिकडं. हां, तुम्ही कुठं पळाले, कुठं खेळाले, कुठं वापराले सांगा. तुमचं परिचय द्या. इकडे या, इकडे या, नाव सांगा. हां, सांग तुझं नाव काय आहे पुरे? वेदिका. हां, बोला. इटरा एवरू कमी आहे. हां, What's your name? सांग तुझं नाव. हां, चल मागं जाय. चल, बोलवलं त्याला याचं एका एकाने समोर. खेळू नका अशा रानात मैदानात. या इकडे का सगळीकडे परेशानीमध्ये आहे सगळं, पट्टांगणच पट्टांगण आहे. चला या लवकर एक जण समोर दमानं परशा. इथले मोठा खड्डा आहे, मी वरी बसून आहो. चल म्हण एक दोन.
एक.
पुढचं?
दोन.
अजूक?
तीन.
नंतर काय ते? अरे हाताची घडी तोंडावर बोट म्हणत राहायचं आपलं आपलं.
एक, दोन, तीन, चार, पाच, नऊ, 10.
बस झालं, 10पर्यंत. 10 पळ चल. 5 आणि 10 डायरेक्ट. ये इकडे गोला.